नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आरपीआय मित्रपक्ष व लोकसेवा आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक सातचे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ सोनल अमोल अजमेरे प्रसाद बाळासाहेब आढाव यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रभाग क्रमांक सात टिळकनगर येथे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत बबनराव आलवणे यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी कोयते पिता पुत्रांवर जोरदार टीका केली. यावेळी विवेक कोल्हे म्हणाले, या शहराच्या विकासासाठी कोल्हे परिवाराने काय केले हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु तुमचे जर कारनामे मी उघड करायला चालू झालो तर मला दिवस कमी पडेल, असं सांगत कोयते पिता पुत्रांवर हल्लाबोल करत त्या विविध कलमांविषयी भर सभेत सांगत निशाणा साधला. सात नंबर प्रभागात दोन्ही नगरसेवकांना निवडून द्या, नगराध्यक्ष उमेदवाराला लीड द्या. हा प्रभाग मी स्वतः त्या ठिकाणी दत्तक घेतो आणि आपल्या त्या ठिकाणचे सर्व प्रश्न मी सोडवील. आपला नगराध्यक्ष फिक्स आहे, आपण दोन्ही नगरसेवक निवडून द्या. डॉक्टर अजमेरे यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी देऊ, हा मान तुमच्या वॉर्डाला देऊ, असं यावेळी विवेक कोल्हे यांनी जाहीर केलाय. या कॉर्नर सभेला भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. किती? सात केसेस आहे. कशा प्रकारचे केसेस आहे? चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ, त्या ठिकाणी एकशे वीस, चारशे पाच, चारशे अठरा, चारशे सहा, चारशे सदुसष्ट हे कलम काकासाहेब कोयटे यांच्यावर या ठिकाणी आरोप झालेले आहे. सात सात केसेस, नील झालेल्या केसेसची मी बोलत नाही. महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ याचा अर्थ काय कदाचित तुम्हाला माहित नसेल, मी सोप्या भाषेत सांगतो. याचा अर्थ असा होतो, चारशे वीस म्हणजे फसवणूक, चारशे आठ म्हणजे ठगणूक, त्याचप्रमाणे चारशे नऊ म्हणजे विश्वासघात करणे. या केसेस कोणावर आहे? काकासाहेब कोयटे या माणसाने विश्वासघात केलेला आहे, ठगवलेला आहे, फसवणूक केलेली आहे. अशा माणसाला आपण निवडून देणार आहे का? हा माझा कोपरगावकरांना आजच्या निमित्ताने प्रश्न आहे. नुसती एक केस नाही तर त्यांचे सुपुत्र, काय नाव म्हटले, संदीप कोयटे, नाव विसरावं लागतं, कारण की हे सांगता आम्ही हजारो लाखो किलोमीटर वर्षाला फिरतो. माझा त्यांना प्रश्न आहे, या कोपरगावच्या पंच्याहत्तर किलोमीटर रस्त्यांवरती किती फिरले हा खरा मला त्यांना विचारायचा प्रश्न आहे. खर तर शिर्डीमध्ये ताज हॉटेल सुरू करण्याचे नावे गंडा, लोकमतची बातमी आहे. कॅनरा बँकेचे एकोणचाळीस कोटीची फसवणूक, सीबीआय कडून गुन्हा दाखल. सीबीआय कोपरगाव नगरीमध्ये कोणावरच सीबीआयचा गुन्हा दाखल नसल, यांनी आज अवमान यांनी पटकवलेला आहे. ईडीच्या केसमध्ये एक दिवस हे जेलमध्ये हे संदीप कोयटे त्या ठिकाणी पुण्यामध्ये राहून आलेले आहे. यांच्या कुंडल्या काढायला लागलं तर पूर्ण रात्र कमी पडल. या ठिकाणी स्पष्टपणे लिहिले, कॅनरा बँकेने दिलेल्या लेखी तक्रारीच्या आधारे कंपनीचे माजी संचालक, इतर नाव घेत नाही, संदीप कोयटे यांच्या विरोधात सीबीआयने गुन्हा नोंदवलेला आहे. म्हणजे हे असे ठगे करणारे आणि फसवणूक कोपरगावची आणि बँकेची, हे अशा लोकांना आपण तिथं बसवायचं आहे का? आणि का बरं तर यांचे घेतलेले कर्ज फेडण्यासाठी. हे बघा, हे कॅनरा बँकेची नोटीस आहे. किती कोटीची नोटीस आहे? एक कोटी नाही, दोन कोटी नाही, दहा कोटी नाही, वीस कोटी नाही, पन्नास कोटी नाही, एकशे एक्केचाळीस कोटी या माणसाने थकवले. त्या एवढे एकशे एक्केचाळीस कोटीची नोटीस ही कॅनरा बँकेची त्यांच्या नावाने स्पष्टपणे लिहिलंय. संदीप ओम प्रकाश कोयते केलेलं आहे. नाव कोयते कळू नये म्हणून पेपर मॅनेज करून कोयते लिहिलेलं आहे. पण हा तोच ठग्या आहे जो यांनी कॅनरा बँकेला ठगवलं आणि ताज हॉटेल आणि अनेकांना त्या ठिकाणी उजाड केलेला आहे. नुसतं निवारा भागातील लोकांना उतारे दिले, घरकुलं बांधले, त्यांच्या घरकुलाच्या उतार्यावर आजही त्या ठिकाणी बँकेचे बोजे आहे, त्यांचे बोजे त्यांच्या नावावर झाले नाही. आणि हा आम्हाला पाणीचोर म्हणतो. हे पाचशे पाच शेततळे त्या ठिकाणी आहे, स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीत विकत घेतलेले आहे. त्यामुळे आज आपल्याला त्या ठिकाणी जे काय होतं तेवढं कमी जास्त प्रमाणात काय होतं त्या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. आता संतोष भाऊंनी या ठिकाणी मला अजून एक बातमी दिली, आता ती वाचावी का नाही, कुठला पेपर आहे संतोष भाऊ? बातमी आहे, मी माझं मन घडत नाही. काका कोयटेंविरुद्ध विरोधभंगाची तक्रार, हा घ्या पुरावा पत्रकारांनो. संभाजीनगरची बातमी आहे, पुण्याची आहे. संभाजीनगरची माहिती घ्यावं लागेल तुमच्याकडे असेल तर. म्हणजे असे भामटे लोक या ठिकाणी नगरपालिकेमध्ये उतरवलेले आहे विरोधकांनी, आणि ते म्हणता आमच्या पायाखालची वाळू घसरली. अरे तुमच्या पायाखालची सगळी जमीनच घसरलेली आहे. यांची नैतिकता नाही, यांच्या कारभारामध्ये नीतिमत्ता नाही. असे लोक आपण अजिबात त्या ठिकाणी.
कोपरगावातले आहे. आ म्हणजे डॉक्टर साहेबांना मी सांगतो का जो आमचा आमचा मित्र वारला, इंजिनियर काय नाही आनंद आनंद आणि मी क्लासमेट होतो. त्यांचा जो उमेदवार आहे भुतडा, त्याचा लहान भाऊ कैलास आणि मी डिप्लोमाला बरोबर होतो. याच्यापेक्षा अजून काय दाखले द्यायचे? अहो बाकी तर जाऊ द्या, गेल्या दहा वर्षात आपण आपल्या उमेदवारांनी कोणत्या भागात जाऊन काय काय काम केलं हे दाखवावं. मी दोन हजार सहाच्या पुराचे मी तुम्हाला पुरावे देतो. दोन हजार एकोणावीसच्या पुरात मी काम केलं, कोविडमध्ये मी काम केलं, ज्या ज्यावेळी शहरावर आपत्ती आली आम्ही आणि आमच्या सहकाऱ्यांनी काम केलं. आज ज्योतिबा फुलेंची पुण्यतिथी होती तर हे हार घालायला आले. आम्ही दरवर्षी हार घालतो, तिथलेच लोक म्हटले यावर्षी पहिल्यांदाच आले. हा, मग ती युती झाली. म्हणजे ती कोणत्याही जयंत्या, पुण्यतिथ्या, लग्न असेल, कोणतेही समारंभ असेल, सुख दुःख असेल, आपत्ती असेल, कोल्हे कुटुंब आणि आम्ही कायम शहराच्या कामाला आलेलो आहोत. संजीवनी उद्योग समूहामार्फत कोविड सेंटरमध्ये काम केलं, स्वतःचं कोविड सेंटर काढलं विवेक भाईंनी संजीवनी युवा प्रतिष्ठान मार्फत, तिथे आम्ही स्वतः काम केलं. आज शहरामध्ये संजीवनी उद्योग समूहामार्फत तीन ॲम्ब्युलन्स मोफत चालतात. कधी कुणी फोन करा, आम्ही कधी विचारत नाही तू जात कोणती, पंथ कोणता, काय तुझा पक्ष कोणता, ज्याला गरज आहे त्याला आम्ही ॲम्ब्युलन्स देतो. आत्तापर्यंत अडीच अडीच तीन तीन लाख किलोमीटर झाले, एक रुपया सुद्धा घेत नाही. एक रुपया न घेता सामुदायिक विवाह करतो. हे कोल्हे कुटुंबियाचं काम आहे. दरवर्षी बिपिन दादांच्या वाढदिवसाला लाखो वह्या आम्ही फुकट वाटतो. हे करायचं काही नाही आणि फक्त दुसऱ्यांवर भ्रष्ट आरोप करायचे. तर हा भ्रष्टाचार आणि हे जे चुकीचे कामं चालले आहे हे आपल्याला सगळं बंद करून आपल्याला कुठंतरी परिवर्तन करायचं आहे. आणि विवेक भैयांच्या स्वप्नातलं एक स्वच्छ, सुंदर आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देऊन एक चांगलं शहर आपल्याला बनवायचं करायचं. गेल्या सात आठ वर्षापूर्वी हीच घरपट्टी डबल करण्याचा घाट आमदारांनी घातला होता. का तर जास्त पैसा येईल, त्याच्यातून जास्त भ्रष्टाचार करता येईल, सुखसोयी काहीच द्यायच्या नाही. परंतु आम्ही आणि आमचे सर्व जे माझे सहकारी होते, आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आठ दिवस उपोषणाला बसलो. मग आम कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी मंत्री महोदयांशी बोलून हा प्रश्न मार्गी लावला आणि ती पट्टी आपल्याला पूर्ववत झाली. नाही तर आज आपण डबल पट्टी भरली असती आणि कोणत्याही रूप प्रकारची आपल्याला स्वच्छता किंवा काहीच मिळालं नसतं. म्हणून मी आपल्याला सांगतो की आज इतके प्रश्न आहे का कोणताही प्रश्न सुटलेला नाही. फक्त आपण तीन हजार कोटी, चार हजार कोटी, पाच हजार कोटी अशी मोठमोठे आकडे दाखव बघतोय आणि फक्त स्वप्न दाखवले जातात फ्लेक्सवर, व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावर वेगवेगळे प्रलोभने दाखवले जातात का भविष्यात हे होणार ते होणार आहे. शहरात एक तरी ओपन स्पेस दाखवा का जिथं गार्डन झालेलं आहे, का जिथं ओपन स्पेस डेव्हलप केला आहे, का कुठं वॉकिंग ट्रॅक आहे. साधं कोपर गावात बाहेर गावून किंवा आपल्या महिला भगिनी ज्यावेळी गावात जातात किंवा पुरुष गावात जातात, समजा खरेदीला असतील किंवा काही कामाला असतील, एक स्वच्छतागृह नाही करू शकले हे. त्यामुळे बाहेरचे लोक शहरात येत नाही, पर्यायाने व्यावसायिकांवर परिणाम झाला.
आपल्याकडे दोनदा अतिक्रमण उठवले गेले, दोन्ही अतिक्रमण यांच्या वडिलांच्या आणि यांच्या काळात झाले, पण त्यांचं पुनर्वसन कुठेही केलं नाही, फक्त भाषणं झाले आणि येऊन जाऊन कोल्हे कुटुंबाने काय केलं? अहो वीस वर्षामधली पाच वर्ष सत्ता कोल्हे कुटुंबाकडे होती, उरलेली पंधरा वर्ष तर आपल्याकडेच आहे दोन हजार पाच पासून. आपण काय केलं, कोल्हे कुटुंबियांनी काय केलं हे ज्यावेळी विचारतात तर आपण त्याच्यावर फक्त कोनशिला लावले आणि उद्घाटन केले. नगरपालिकेची बिल्डिंग असेल, पंचायत समितीची बिल्डिंग असेल, पोलीस स्टेशन असेल, वाचनालय असेल, फायर स्टेशन असेल, एक ना अनेक बिल्डिंग अशा आहेत का ज्या कोल्हेताईंच्या काळात मंजूर झाल्या आणि फक्त उद्घाटन केले. बस स्टँड असेल, यांनी फक्त भ्रष्टाचार करायचा आहे, ज्याच्यात पैसा मिळेल तेवढीच कामे केली. आत्ता सुद्धा मी तुम्हाला सांगतो का गेल्या तीन चार दिवसापासून तीन कोटीच्या टेंडरची तयारी चालू आहे. ते टेंडर ही म्हणजे दोन तारखेचा निकाल लागायच्या आत फ्लॅश करून त्यांना ते अर्जंट एका कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं आहे जवळच्या, का तर फक्त त्याचे पैसे काढून घ्यायचे, म्हणजे मग उद्या कॉन्ट्रॅक्टर आणि ती नगरपालिका कुणी बघू. आत्ताच त्यांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे ते विकासावर बोलण्याऐवजी वेगवेगळ्या विषयांवर बोलताय. हा कुठून आला,
त्या परिस्थितीत त्यांनी एक उमेदवार आयात केला. जो उमेदवार आयात केला तो अकरा बारा तारखेपर्यंत माननीय विवेक भैयांच्या संपर्कात होता आणि गेली चोवीस वर्षे ज्याचा कोपरगाव शहराशी कोणताही संबंध राहिलेला नाही, तो त्याची समता पतसंस्था, पतसंस्था फेडरेशन मुंबई, दिल्ली, अमेरिका जगभरात फिरत होते. असे काका कोयटे त्यांनी आयते उमेदवार घेतले. या उलट आमचे परागजी संधान साहेब दोन हजार सोळाला पराभव झाला, दोन दिवस घरात बसले आणि दोन दिवसानंतर त्यांनी पुन्हा आपल्या कार्याला प्रारंभ केला. गेली साडेनऊ वर्षे मान्य आम्हाला मागच्या वेळेस परागजी संधान अनोळखी होते, पण साडेनऊ वर्षात पराग संधान कोपरगावच्या कानाकोपऱ्यात, संजयनगर असेल, गांधीनगर असेल, खडकी असेल, बेट असेल, मोनीराजनगर असेल, त्या त्या प्रभागात प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात उपस्थित होते. सुखात नसेल, सुखात नसेल, पण दुःखात तर निश्चित उपस्थित होते. प्रचंड काम परागजी संधान यांनी केलं साडेनऊ वर्षे. माझा प्रश्न आहे काका कोयटेंना, तुम्हाला टिळकनगरात चोवीस वर्षात दोन हजार एक ची नगरपालिका निवडणूक झाली, त्याच्यानंतर काका कोयटे टिळकनगरात कोणाच्या सुखात आले, कोणाच्या दुःखात आले, असं एखादा तरी व्यक्ती दाखवा ज्यांनी चोवीस वर्ष दोन हजार एकच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर चोवीस वर्ष कोपरगावच्या नागरिकांशी त्यांना काही घेणं देणं नव्हतं. पण आता इथं आमदार आहे, त्यांना उमेदवारी दिली, त्यांना पुन्हा एकदा नगराध्यक्षाचे डोळे लागलेले. त्यांच्या वयाचा विचार करता.
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.